नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. मला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि थोडे जरी उपयोगी वाटत असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तसंच आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा.
ही शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी घेतलाय अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम मैदा. आता घरातील कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने हा मैदा मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पुढचे जे जिन्नस आहेत ते ह्या प्रमाणात वापरता येतील. मी घरातील मेजरिंग कपचा उपयोग केलेला आहे. मेजरिंग कपने हा मैदा मोजून घेतला तर बरोबर 3 कप हा मैदा भरला आहे. आता पुढचे जे सगळे जिन्नस आहेत ते मी ह्याच मेजरिंग कपने मोजणार आहे. आता मैदा मोजून झाल्यानंतर आपल्याला हा भिजून घेण्यासाठी एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बनवून घेण्यासाठी इथे मी एक बाउल घेतला, त्यामध्ये 0.75 कप साखर टाकली. ही आपली नॉर्मल साखर आहे, तुम्ही हवं तर पिठी साखरही वापरू शकता, मग ती तुम्हाला थोडी जास्त वापरावी लागेल. आणि तसंही साखरेचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. 0.75 कप साखर घेतली, त्यात 0.75 कप तूप टाकून घेतलं आणि ह्यातच आपल्याला 0.75 कप पाणी टाकायचं आहे. लक्षात असू द्या, तूप आपल्याला रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे हे एकजीव केलं आणि त्यानंतर हे गॅसवरती आपल्याला अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर ही पूर्णपणे वितळायला हवी. आणि हे पहा, हे जे मिश्रण आहे ह्यात साखर वितळली आणि हे मिश्रण चांगलं कडकडीत गरम झालं आहे. आता आपण जो मैदा घेतला होता त्यात चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे कुठलाही गोड पदार्थ अजून छान चविष्ट होतो. मीठ टाकून झालं की हे एकजीव करायचं, म्हणजे मीठ ह्या सगळ्या मैद्याला व्यवस्थित लागेल. त्यानंतर आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते या मैद्यात टाकायचं. आता इथे आपण अगदी परफेक्ट प्रमाण वापरलं आहे, त्यामुळे तुम्ही डोळे बंद करून सुद्धा हे मिश्रण एका वेळी ह्या मैद्यात टाकलं तरी काही हरकत नाही. तरीसुद्धा सेफर साईड म्हणून तुम्ही थोडं थोडं करत हे मिश्रण मैद्यात टाकू शकता. तर इथे मी हे सगळं मिश्रण आता ह्या मैद्यात टाकून घेतलं. मिश्रण गरम आहे त्यामुळे चमच्याने हे एकजीव केलं आणि मिनिटभरातच हे सगळं छान कोमट होतं आणि त्यानंतर आपल्याला हाताने हे व्यवस्थित मळता येतं. आता इथे मी हाताने हा मैदा छान मळून घेते. आपण जे प्रमाण वापरलंय त्यामुळे हे जे शंकरपाळे आहेत हे खुसखुशीत तर होतीलच, शिवाय हे जे पीठ आहे हे तुम्हाला लाटायला अजिबातच जड जाणार नाही. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, शंकरपाळी लाटून आपले हात दुखायला लागतात, पण हे आपण अगदी सैल अशी कणिक मळली आहे त्यामुळे शंकरपाळी लाटताना अजिबात तुमचे हात दुखणार नाहीत. तर आता इथे मी ही कणिक छान मळून घेतली आहे. आता हे पहा, ही कणिक मळताना अशा पद्धतीने सगळ्या बाजूने चांगली मळून घ्यायची. आता तुम्ही हवं तर हिला 10-15 मिनिटं झाकूनही ठेवू शकतात किंवा मग लगेच शंकरपाळी बनवायला घेतली तरी चालेल. मी लगेचच इथे शंकरपाळी बनवायला घेते. आता त्यासाठी सगळ्यात आधी तर ह्या कणकेचे मी 4 समान भाग करून घेतले किंवा आपल्याला लाटता येईल एवढा उंडा याचा तयार होईल असे भाग तयार करून घ्यायचे.
आता इथे यातला एक भाग घेतला आणि त्याला मळून घ्यायचं आहे. पण ही मळतानाच आपल्याला आता अशा पद्धतीने मळायची की ही कणिक वरच्या बाजूने घेऊन ही आतमध्ये अशी व्यवस्थित दाबायची. यामुळे काय होईल की ही कणिक अशी एकमेकात गुंतत जाईल आणि त्यामुळे आपले जे शंकरपाळी आहेत त्याला लेयर्स खूप छान पडतील. तर इथे मी हा शंकरपाळी बनवण्यासाठी छान गोळा तयार करून घेतला. आता आपण ह्याचे शंकरपाळी लाटून घेऊ. सुरुवातीला आपल्याला याची थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. आता हे मैद्याचे असल्यामुळे तुम्ही ही पोळी कितीही लाटली तरी थोड्या वेळाने ती पुन्हा थोडीशी जाड होते, तर त्यामुळे सुरुवातीला लाटताना थोडी बारीक लाटायची. आपल्याला जेवढी शंकरपाळी कापायची त्यापेक्षा थोडी बारीक लाटायची, म्हणजे जेव्हा तुम्ही शंकरपाळी कापाल तोपर्यंत ही कणिक आपोआपच थोडीशी जाड होईल. तर हे पहा, पोळी इथे लाटून झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते, मी एवढी जाड अशी ही पोळी लाटून घेतली. आता आधी याचे आपण जे काट आहेत ते काढून घेऊ. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, इथे मला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे म्हणून मी याचे काट काढून घेते. पण हे नाही काढले आणि डायरेक्टच याच्या आपण शंकरपाळ्या पाडल्या तरी चालेल. उगाच हे काट काढून वेळ वाया जातो हे मात्र नक्की. तर हे पहा, इथे मी याचे छान चौकोनी असे शंकरपाळे कट करून घेते. आता शंकरपाळेसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे कट करू शकतात किंवा मग ह्याचा जो आकार आहे तो तुम्ही असं चौकोनी करू शकतात किंवा मग आपला काजू कतलीचा असतो त्या पद्धतीने कापण्यांचा असतो तसा करू शकतात किंवा मग एखादं बाटलीचं झाकण असेल त्याच्याने काजूच्या आकाराचे सुद्धा हे शंकरपाळे कट करू शकतात. आता शंकरपाळी कट करून झालीत, ही तळून घेऊ. शंकरपाळी तळण्यासाठी मी इथे तेल वापरलं आहे, तेलाऐवजी आपण तूपही वापरू शकतो. सुरुवातीला हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि आता ह्या तेलात मावतील एवढी शंकरपाळे टाकायची. एका वेळी खूप जास्तही तळू नका, 2 किंवा 3 झारे भरेल एवढे शंकरपाळे आपल्याला एका वेळी तळून घ्यायचे. आणि शंकरपाळी तळताना शक्यतोवर असं पसरट भांडं घेतलं तर तुम्ही एका वेळी जास्त शंकरपाळी तळू शकतात. आता ही मध्यम गॅसवरती शंकरपाळे मी चांगले तळून घेते. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा, हाय करू नका. आणि मध्यम गॅसवरती ही शंकरपाळी छान खमंग अशी तळून घ्यायची. तुमचं लक्षात येईल शंकरपाळी तळतानाच त्याला खूप छान लेयर्स आलेले असतील, कारण आपण कणिक मळतानाच ती अशा पद्धतीने मळली आहे की तिला लाटल्यानंतर खूप सारे लेयर्स येणार होते. तर हे पहा, मी इथे शंकरपाळे तळून घेतले. छान खरपूस होतील इथपर्यंत तळायची, सोनेरी रंगावर तळायची, पण खूप जास्त सुद्धा तळू नका, कारण हे शंकरपाळे तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची तळण्याची प्रोसेस चालू असते. तर त्यामुळे छान सोनेरी झाले किंवा हलके गुलाबी झाले की लगेचच हे आपण काढून घ्यायचे. तर मी ही शंकरपाळी आता काढून घेते. तुम्ही बघू शकतायत किती छान लेयर्स या शंकरपाळ्यांना आलेत.
आणि ह्याच पद्धतीने आपल्याला बाकी सगळे शंकरपाळे तळून घ्यायचे. फक्त एक लक्षात असू द्या, मध्यम गॅसवरतीच तळा, म्हणजे छान खरपूस असे शंकरपाळे तयार होतात. तर अशा पद्धतीने आपले अगदी सोप्या पद्धतीने अर्धा किलोच्या प्रमाणात ही शंकरपाळी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही सोपी पद्धत तुमच्या मैत्रिणींनासुद्धा माहिती होईल. ही शंकरपाळी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत 6 ते 7 पार्लेजी बिस्किट. 1 किलो शंकरपाळी बनवायची आहे, त्यासाठीचं हे प्रमाण आहे. मिक्सरच्या भांड्यात 6 ते 7 पार्लेजी बिस्किट घेतले आणि ते चांगले बारीक वाटून घेतले. हे पहा, अशी त्याची आपल्याला चांगली पावडर करून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे लागणार आहे अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम मैदा. मेजरिंग कपचा जर तुम्ही वापर करत असाल तर मेजरिंग कपने 4 कप मैदा आपल्याला घ्यायचा आहे. पण हो, हा मैदा तुम्ही कपाने मोजताना अगदी दाबून असं भरायचा नाही. नॉर्मल आपण जसं पीठ मोजतो तसाच हा मैदा मोजून घ्यायचा. वजनी प्रमाणात अर्धा किलो आणि कपाच्या प्रमाणात 4 कप मैदा आहे. चला आता तुपाचं प्रमाण बघू. अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 80 ग्रॅम तूप. इथे मी साजूक तूप वापरलं आहे. तुम्ही हवं तर इथे तेलाचाही वापर करू शकतात किंवा मग डालडा तूपही वापरू शकतात. कपाचं प्रमाण म्हणाल तर अर्धा कपाला थोडंसं कमी एवढं हे तूप आहे. जर तुम्ही पूर्णपणे वितळलेलं तूप वापरत असाल तर बरोबर अर्धा कप तूप भरेल. आता साखरेचं प्रमाण बघू. अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 175 ग्रॅम साखर. जर कपाने मोजली तर बरोबर पाऊण कप म्हणजेच एका कपाला थोडीशी कमी एवढी ही साखर आहे. अर्धा किलो मैदा, 80 ग्रॅम तूप आणि 175 ग्रॅम साखर. कपाच्या प्रमाणामध्ये 4 कप मैदा, अर्धा कप तूप आणि पाऊण कप साखर ह्या प्रमाणात आपण ही शंकरपाळी बनवणार आहोत आणि एवढं प्रमाण वापरून बरोबर वजनी 1 किलो शंकरपाळी तयार होतात. चला आता बघू पुढची प्रोसेस. इथे मी एका भांड्यामध्ये साखर घेतली आहे आणि जेवढी साखर आहे तेवढंच त्यात पाणी टाकून घेतलं आहे. पाऊण कप साखर होती, त्यात पाऊण कप पाणी घातलं आणि आता अगदी मंद गॅसवर ही साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. म्हणजे साखरेचा पाक होणार नाही आणि साखर फक्त या पाण्यात चांगली विरघळेल. हे बघा, अगदी 2-3 मिनिटात आपली साखर पाण्यात चांगली विरघळलेली आहे. गॅस बंद करू आणि आता पाणी थंड होऊ देऊ, तोपर्यंत पुढची प्रोसेस बघू. आता शंकरपाळ्यांचं पीठ भिजवून घेण्यासाठी इथे एका परातीमध्ये मी जो आपण मोजून घेतलेला अर्धा किलो मैदा होता तो काढला. यामध्ये आपण जे पार्लेजी बिस्किटांचा चुरा करून घेतला आहे तो इथे टाकायचा. पार्लेजी बिस्किटऐवजी आपण इथे मारीचेही बिस्किट वापरू शकतो किंवा मग तुम्हाला चॉकलेट फ्लेवर द्यायचा असेल तर मग जे चॉकलेट बिस्किट येतात तेही वापरू शकतो. फक्त क्रीम नसलेले बिस्किट वापरायचे.
आता हा जो बिस्किटचा चुरा आहे तो आपल्याला मैद्यामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा, हे सगळं छान एकजीव झालं. आता याच्यात आपल्याला मोहन टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच इथे आपण जे तूप मोजून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. पण हे तूप टाकताना तूप चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तुपाचं कडकडीत मोहन घातल्यामुळे शंकरपाळी अगदी खुसखुशीत अशी होतात. हे बघा, तूप चांगलं कडकडीत गरम झालं. मैद्यामध्ये तूप टाकायचं आणि त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. पण सुरुवातीला तूप गरम असेल त्यामुळे सुरुवातीला असं एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हे एकजीव करून घ्यायचं आणि अगदी 2 मिनिटांनंतर तूप लगेचच कोमट होईल तेव्हा मग हाताने हे चांगलं चोळून घ्यायचं. हे तूप मैद्याला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे यासाठी दोन्ही हातांनी हे जो मैदा आहे तो चांगला चोळायचा, म्हणजे तूप ह्या सगळ्या मैद्याला व्यवस्थित लागेल. आता इथे तूप चांगलं मैद्याला लावून झालेलं आहे. हातानेच असा एखादा लाडू बनवून पाहायचा, असा लाडू तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं जे मोहन आहे म्हणजेच तूप आहे ते अगदी परफेक्ट प्रमाणात बसले असं समजायचं. चला आता इकडे आपले जे साखरेचं पाणी होतं ते सुद्धा थंड झालंय. आता हे पाणी टाकून आपल्याला हा जो मैदा आहे हा चांगला भिजून घ्यायचा आहे. तर आपण जेवढं पाण्याचं प्रमाण इथे घेतलंय तेवढ्याच पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित शंकरपाळ्यांचं पीठ भिजून होतं. हे जे पीठ आहे हे आपल्याला अजिबात सैलसर भिजवायचं नाहीये, अगदी घट्ट असं भिजवायचं आहे. पण हो, आपण जे प्रमाण घेतलंय पाण्याचं तेवढं तुम्ही टाकलं तर अगदी परफेक्ट हे पीठ भिजून होतं, म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि सैलही नाही. हे पहा, इथे आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. एक 5 मिनटं फक्त याला चांगलं असं मळून घेऊ आणि त्यानंतर याला आपल्याला एक 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला लगेच शंकरपाळी करायला घ्यायची असतील तरीसुद्धा चालेल, पण मी इथे एक 10 मिनटं पीठ मुरू दिलेलं आहे. तर हे पहा, झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं पीठ मुरू द्यायचं. 10 मिनिटानंतर झाकण उघडलं. आता हे पीठ छान सेट झालेलं आहे. पुन्हा याला 5 मिनटं चांगलं मळून घेऊ. हे मळणं जर शक्य नसेल तर तुम्ही आपला जो खलबत्ता असतो त्याच्या साहाय्याने हे पीठ थोडंसं कुटून घेऊ शकतात, म्हणजे हे सॉफ्टही होईल आणि मळायला जास्त आपल्याला जोरही लावावा लागणार नाही. आता ह्या जे पिठाचे मी 3 गोळे तयार करून घेतले, समान असे भाग करून घेतले आणि हा प्रत्येक गोळा सेपरेट असा मळून घेतला. हा गोळा अगदी व्यवस्थित मळून झाला. त्यानंतर त्याचा अगदी गोल गरगरीत असा गोळा तयार करायचा आणि आपल्याला ह्याच्यात शंकरपाळी लाटून घ्यायची. इथे मी आता ह्याची पोळी लाटून घेणार आहे, पण ही पोळी लाटताना आपल्याला जाडसर अशी लाटायची आहे, अगदी पातळ अशी करायची नाही आहे. आता ही पोळी आपण लाटून घेतलेली आहे. ह्या स्टेजला सुद्धा आपण शंकरपाळी कट करून तळून घेऊ शकतो, ती सुद्धा छान खुसखुशीत होतात. पण आपल्याला जर ह्या शंकरपाळ्यांना अगदी छान असे लेयर हवे असतील तर त्यासाठी असे याचा रोल तयार करून घ्यायचा.
हवी तर तुम्ही याची घडीसुद्धा करू शकतात, पण मी इथे असा रोल तयार करून घेतला आहे. हा रोल करून झाल्यानंतर असंच आपल्याला पुन्हा लाटून घ्यायचा आहे, म्हणजेच छान चौकोनी आकार याला येईल आणि आपल्याला शंकरपाळी कट करायला सोपं जाईल. हे बघा, ही पोळी मी आता पुन्हा लाटून घेतलेली आहे. अशी जाडसरच ठेवायची, म्हणजे शंकरपाळी चांगली टम्म अशी फुगते. ह्याचे दोन्ही बाजूंचे जे काठ आहेत ते आधी काढून घेतले, म्हणजे चौकोनी आकार याला येईल. आणि आता आपल्याला हव्या त्या आकारात शंकरपाळी कट करून घ्यायची. मी थोडीशी मध्यम आकाराची शंकरपाळी इथे कापून घेते. तुम्हाला हवं तर अगदी छोटी मोठी किंवा मग आपल्या कापण्या असतात त्या पद्धतीने तशीसुद्धा तुम्ही शंकरपाळी कट करू शकतात. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कशी शंकरपाळी हवी आहे त्या अंदाजाने आपण ही कट करून घ्यायची. तर इथे पहा, ही शंकरपाळी मी व्यवस्थित कापून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकतायत ही अशी एवढी जाड आपल्याला शंकरपाळीची जी पोळी आहे ती ठेवायची आहे, म्हणजे ही शंकरपाळी फुगल्यानंतर छान अगदी चौकोनी होतील. आता शंकरपाळी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल सुरुवातीला थोडंसं गरम करून घ्यायचं. चेक करण्यासाठी तुम्ही थोडासा पिठाचा गोळा यात टाकू शकता. तो तरंगून लगेच वरती आला की मग समजायचं आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय. आता यामध्ये शंकरपाळी टाकायची आहे. एका वेळी खूप जास्त शंकरपाळी टाकायची नाहीत, कारण ही शंकरपाळी खूप फुलतात आणि त्यामुळे हे तेल कमी वाटू शकतं. तर त्यामुळे तेलाच्या जवळपास पाव भाग एवढी शंकरपाळी आपल्याला याच्यात एका वेळी सोडायची आहे. त्यानंतर अगदी मंद गॅसवरती, म्हणजे मंद ते मध्यम गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी छान तळून घ्यायची आहे. एक बॅच तळण्यासाठी 3 ते 4 मिनटं लागतात. अगदी सावकाश तळायची, अजिबात घाई करायची नाही, कारण शंकरपाळी जाड आहेत, ती आतमध्ये व्यवस्थित तळली जायला पाहिजे. यासाठी अगदी लो फ्लेमवरती, कमी गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी चांगली तळून घ्यायची आहे. तळत असतानाच तुम्हाला लक्षात येईल खूप छान याला लेयर येतात. हे पहा, इथे ही शंकरपाळी आता चांगली तळून झालेली आहेत आणि ह्याच पद्धतीने मी सगळी शंकरपाळी तळून घेतली आहे. इथे मी तुम्हाला मोजून दाखवते, अर्धा किलो जो आपण मैदा घेतला होता त्या प्रमाणामध्ये बरोबर 1 किलो शंकरपाळी इथे तयार झालेले आहेत. अतिशय छान रंग याला येतो, कारण आपण इथे बिस्किटचा वापर केला आहे आणि जी बाजाराची जी चव असते ना ती चवसुद्धा याला येते त्या बिस्किटमुळे. म्हणायला गेलं तर फक्त 5-6 बिस्किट यात ॲड केलेत, पण जी चव आहे ती खरंच खूप छान आहे. ही शंकरपाळी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा आणि ती कशी झाली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यात 1 वाटी पाणी टाकून घेतलं. त्याच प्रमाणात 1 वाटी आपल्याला याच्यात टाकायची आहे साखर. ही पिठी साखर नाही आहे, नॉर्मल साखर वापरली तरी चालेल. आणि त्याच वाटीच्या प्रमाणात 1 वाटी मी इथे टाकून घेतलं आहे वितळून घेतलेलं तूप.
आता हे जे सगळे जिन्नस आहेत हे चांगले एकजीव करायचे आणि आता साखर वितळेल इथपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे साखर वितळेल आणि आपलं तूपसुद्धा गरम होईल, ह्यामुळे आपली शंकरपाळी अतिशय छान खुसखुशीत अशी होतील. तर हे पहा, तूप इथे व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर एका ताटात मी हे जे तुपाचं पाणी होतं ते काढून घेतलं आहे. आता याच्यात मावेल इतपत आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आणि एकजीव केल्यानंतर हे मळून पाहायचं. जर खूप जास्त सैल वाटत असेल तर अजून याच्यात गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. आता मी हे मळून घेतलं पण खूप सैल वाटतंय म्हणून मी अजून याच्यात 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं. पुन्हा एकजीव केलं, पुन्हा याच्यात 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. एकूण मला इथे 4 वाटी गव्हाचं पीठ लागलंय. आता हे गव्हाचं पीठ मी इथे छान मळून घेतलं. मळून घेतल्यानंतर हे पीठसुद्धा आपल्याला 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान सेट होईल. 15 मिनिटानंतर आपलं पीठ चांगलं सेट झालेलं आहे. आता त्यातला एक गोळा घेतला आणि पोळपाटावरती त्याचीसुद्धा जाड पोळी लाटून घेतली. आता ही पोळी लाटताना हे गव्हाच्या पिठाचे शंकरपाळी असल्यामुळे थोडेसे क्रॅक जातात, पण ते क्रॅक आपण एखाद्या सुरीने बाजूला काढून घेऊ शकतो. तर हे पहा, इथे अशी थोडीशी जाडसर अशी पोळी मी लाटून घेतली. आता पोळी लाटून झाली आहे, आता हे कापून घेऊ. सुरुवातीला मी याचे जे काट आहेत ते काढून घेतले, म्हणजे मला व्यवस्थित चौकोनी आकारात ही शंकरपाळी कापून घेता येतील. आता इथे शंकरपाळी लाटून झाली आहेत. शंकरपाळी तळण्यासाठी इथे कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं. तूप हलकं गरम झालं की त्यात एखादं शंकरपाळी टाकून चेक करून पाहायचं. अशा पद्धतीने तुपाला बुडबुडे यायला लागले की गॅसची फ्लेम मंद करायची किंवा मध्यम करायची. त्यानंतर याच्यात मावतील एवढे शंकरपाळे टाकायचे. साधारण 20-25 शंकरपाळी मी एका वेळी टाकून घेतली. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती हे शंकरपाळे छान खरपूस असे तळून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने इथे हे शंकरपाळेसुद्धा तळून झालेले आहेत. हे मी आता बाजूला काढून घेते. तर मग आज आपण बघितलं दिवाळीसाठी खास 2 प्रकारचे शंकरपाळे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.